पहिल्यांदा कोण बाईट घेत असेल, म्हणजे आज घेतली भरपूर जणांनी, पहिल्यांदा कोण बाईट घेत असेल Suraj datilkar घेतो, त्याचं खूप खूप छोट्या गाडा मालकाकडनं खूप खूप धन्यवाद. म्हणून आम्ही बोलतो आम्ही ठाणा रायगडमध्ये बैल एकच बैल आमचा नखऱ्या का बिना सुट्टी मेकर आहे, त्याचा सत्कार का नाही आवर्जून करतात? आम्ही आड्याला जाऊन सांगू तुम्ही हिंदकेसरी सत्कार करता.
आता जशी भुंगा सैराट A one जोडी पलते, त्याच्या आधी मथुर मेहबूब A one जोडी पलायची आणि त्याच्या आधी जर बंदीच्या काळात A one जोडी मुंबईमध्ये धुमाकूळ अक्षरशः मुंबई यांनी गाजवून ठेवलेली. नखऱ्या नखऱ्या ही A one जोडी होती, अपराजित जोडी होती बंदीच्या कालामध्ये. तीन वर्ष सलग अपराजित जोडी राहिलेली.
नमस्कार मित्रांनो, आता आपण असा नंदी बघतो, हे महाराष्ट्रामधील एकमेव असा नंदी, मी तर भारतामध्ये पण नाही बघितला असा नंदी की त्या नंदीला अं, सुट्टी मेकरची गरज नाही, एकटाच सुटतो आणि एकटाच ओव्हरटेक करतं. असं आपला अं, पलेगाव टिटवाल्याचा नखऱ्या बघतोय आणि त्यांचाच एक अं, तुफान वेगाचा बादशाह बघतोय, पब्लिक किंग बादल. चला शेठशी बोलूया. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा नाव सांगा ना तुमचं.
माझं सागर मगर, अंकरपाडा.
अं, दादा मला तर वाटतं अं, भारतामध्ये एकमेव असा नंदी आहे की ज्याला सुट्टी मेकरची गे- गरज नाही आणि असा नंदी आज तुमच्या दावणीला लाभलाय, काय सांगताय?
नंदी हा म्हणजे आपण आदत असतानाच घेतलेला, ज्याच्या गोट्यातून मोठा सोन्या तयार झाला त्याच्याच गोट्यात हा नंदी आलेला आदत असताना, तिथनं आम्ही खरेदी केलेला होता.
अं, दादा कुठं ना कुठं तरी त्यांचं पण धन्यवाद मानायला लागतील, कारण का अं, सोनं तयार करून आज ते तुमच्या दावणीला दिलेत, काय सांगाल?
त्यांचं पण आम्ही आभार मानतो की त्यांचा नंदी आदत असताना आम्ही विकत घेतला आणि त्यांनी आम्हाला दिला आणि तिथून घेतल्यापासून आमचं नाव मोठं खूप त्यांनी उंचावर नेलं पलेगावचं.
अं, दादा त्याला सुट्टी मेकरची गरज काय लागत नाही?
सुट्टी मेकर पहिले त्याचा होता, पण आता मागच्या वर्षापासून सुट्टी मेकरची गरज नाही, तो स्वतःच सुट्टी मेकर आहे, स्वतःच ती सुट्टी स्वतःच करतो तो.
हम्म. अं, दादा ते अं, बघायला पण म्हणजे संपूर्ण लोक थांबलेले असतात, त्याला पकडल्यावर तो मारायला धावतं, पण अं, त्याला एकटा सोडला का तो एकदम शांत उभा राहतं, पंचांकडे लक्ष असतं त्याचं, काय सांगाल?
त्या- त्याला धरायला गेलं तर तो मारायलाच जातो सुट्टी मेकरला, पण त्याला सुट्टी मेकरची गरज नाही म्हणून तो स्वतःची सुट्टी स्वतःच करतो तो.
हम्म. अं, दादा महाराष्ट्रामध्ये असा, भारतामध्ये असा एकच नंदी आहे आणि तो नंदी तुमच्या दावणीला आहे. आज कशा प्रकारे तुम्ही स्वतःला लकी समजताय?
आम्ही तर स्वतःला खूप लकी समजतो. कसा असा एकमेव नंदी असं महाराष्ट्रामध्ये असेल की तो स्वतःची सुट्टी स्वतःच करतो, असा दुसरा नंदी तर आम्ही बघत नाही अजून.
हम्म.
तर प्रत्येक नंदीला दोन दोन तीन तीन सुट्टी मेकर लागतात, पण याला सुट्टी मेकरची गरज लागतच नाही.
हम्म. अं, दादा आजचा हा हिंदकेसरी मैदान, या हिंदकेसरी मैदानामध्ये प्रत्येकाला वाटत होता गुलालान राहावा, पण अं, गुलालान राहण्यासाठी लोकांनी बरेचसे वेगवेगळे पैरे लांबून लांबून पैरे आणलेले होते, पण तुम्ही घरचा नियोजन केला आणि घरची गाडी गुलालान ठेवली. आज या गुलालाचा आनंद किती आहे तुम्हाला?
ह्या गुलालाचा आनंद तर भरपूर आहे. हिंदकेसरी मैदान आणि हिंदकेसरी मैदानाचा हिंदकेसरी गुलाल झाला, खूपच आनंद आहे.
अं, दादा हा ब- सध्या बघतोय हा संदीप भाईच्या दावणीला बादल होता, तो आज तुमच्या दावणीला आले, कसं काय नियोजन झालं, कशी खरेदी केली तुम्ही?
ही खरेदी आमचे संजय दादा आहेत मालक, त्यांनीच खरेदी केली आणि खरेदी केल्यानंतर आम्हाला समजलं की ही खरेदी झाली आणि तिथनं खरेदी केल्यापासून बैल कंटिन्यू गुलालामध्येच आहे.
हम्म. मला तर वाटतं एक मोठा नंदी एक मोठा नंदी तुमच्या दावणीला आले, अं, कशा काय प्रकारे त्याची म्हणजे रुटीन बोला किंवा कशा काय प्रकारे त्यातला अं, पलवताय तुम्ही?
रुटीन तर आम्ही एकदम आमच्या नियोजनामध्येच पलवायचो, कारण कधी आधी बैल तो कधी कधी बाहेर जात होता, पण आमच्या इथं आल्यापासून तो बैल एकदम चांगली रुटीन लागली त्या बैलाची.
हम्म. अं, दादा ड- गाडीवरती ड्रायव्हर कोण असतं?
बा गाडीवरती ड्रायव्हर आपला काकडवालचे महेश ड्रायव्हर होते.
ओके, मला तर वाटतं तुम्ही पण गाडी हाकलायचे.
मी पण गाडी हाकलाचो लॉकडाऊनमध्ये, आता पायाला थोडी माझी दुखापत झालेली, त्याच्यामुळे मी गाडीवर बसणं बंदच केलेलं आहे.
अं, दादा या अं, नंदीबद्दल काय सांगाल, कारण का कुठं ना कुठं तरी बघा आज त्यांच्या मुलं अं, तुमचं अजून फलेगाव टिटवाल्याचं नाव खूप अं, वरपर्यंत गेलेलं आहे आणि नखऱ्याचा आपला टॉपला आहे आणि तसा टॉपचा हत्यार म्हणजे तुम्ही बादल पण घेतलाय, काय सांगाल?
टॉपचा अत्यार बादल तर पलत होता, आम्ही पल बघून घेतला बादलचा आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे चांगली आमची जोडी, घरचा साथ चांगला बोलतोय आमचा.
हम्म. हम्म. अं, बाबूबद्दल काय सांगाल, कारण का मला तरी वाटतं ना जेव्हा जेव्हा शर्यती असतील ना, एक आता नखऱ्या पकडल्या त्यांची पण बा- बाईट घेतलेली, आता या म- सावली मैदान म्हणजे सुट्टीच्या निमित्त अं, छोटी मोठी पोरं पण आले, यांच्याबद्दल काय सांगाल?
ती पोरं आज खरं तर नखऱ्याला सुट्टी करण्यासाठीच आणलेलं बैल, कारण कधी ते पकडल्यावर मला तुम्ही जर बघितलं असेल दुसऱ्या कोणाला सर्वांना मारत होता, पण याने जेव्हा पकडलं याला मारत नव्हता बैल, शांत उभा राहिला बैल.
हम्म. बरोबर. हा.
नंतर उभा राहिल्यानंतर सोडून दिला आणि मग स्वतःची सुट्टी स्वतःनेच केली.
अं, दादा थोडक्यात अं, नंदीचा आपला इतिहास सांगा ना, कसं काय म्हणजे आ- दावणीला येऊन अं, त्यांनी तुमच्या अं, दावणीला इतिहास घडवलाय.
या नखऱ्याचा इतिहास म्हणजे आता जशी भुंगा सैराट A1 जोडी पलते, त्याच्या आधी मथुर मेहबूब A1 जोडी पलायची आणि त्याच्या आधी जर बंदीच्या काळात A1 जोडी मुंबईमध्ये धुमाकूळ अक्षरशः मुंबई यांनी गाजवून ठेवलेली. नखऱ्या नखऱ्या ही A1 जोडी होती, अपराजित जोडी होती बंदीच्या काळामध्ये. तीन वर्ष सलग अपराजित जोडी राहिलेली.
कोणता नखऱ्या?
एलकुनकरांचा मोठा नखऱ्या आणि फलेगावचा नखऱ्या, म्हणजे डाव्या साईडून दोन्ही साईडून ही अपराजित जोडी होती, म्हणजे गुलालाच पडत नव्हता गाडीचा.
हम्म.
तीन वर्ष सलग कंटिन्यू गुलालामध्ये पळायची गाडी ओपनमध्ये.
दादा दादा काय सांगाल, कारण का बघा हा जेव्हा बैल पडत असतं ना तेव्हा अं, सगळी जण आपण पण त्या टायमाला कुठं ना कुठं तरी सोशल मीडिया कमी होता, काय बोलताय?
त्या टायमाला सोशल मीडिया नव्हता एवढा, तरी आमचे जुन्या फोटो व्हिडिओ जुन्या अजून पण आहेत.
हम्म.
आणि त्या परेडला आता जशी भुंगा सैराट गाडी पळते A1 जोडी मुंबईमध्ये दोन्ही साईडून, त्याच परेडला तशीच गाडी त्या परेडला ही पळायची. नखऱ्या नखऱ्या ही एलकुनचा नखऱ्या आणि फलेगावचा नखऱ्या A1 जोडी टॉपला पळायची त्या परेडला बंदीच्या कालामध्ये.
शंभर टक्के. अं, चला दादाशी दोन मिनिटं बोलता. शेठ नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. रोशन गायकर.
अं, दादा आज बघतोय घरची गाडीने गुलाल घेतला, आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता तुम्हाला?
गु- घरचा गाडीने गुलाल घेतला, गुलाल इम्पॉर्टंट होता आणि सावली मैदान देसाई. आम्हाला एक अपेक्षा असते, प्रत्येक वर्षी आम्ही ह्या मैदानात खेळण्यासाठी सव्वीस जानेवारीचा गुलाल घेण्यासाठी आनंदात असतो ना. आमचा याच्या आधी भरपूर बैल होऊन गेली, आमचा सव्वीस जानेवारीला गुलाल कधी पडत नाही.
हम्म.
देवाची साथ असल्यावर काहीच अं, कमी नाही पडत.
दादा मला तर वाटतं बादल आली सध्या जसा टॉपला पळायचा ना तसा टॉपमध्ये ठेवलाय तुम्ही. अं, काय सांगाल बादल बद्दल? कारण का अं, एक अं, चांगल्या दावणीचा नंदी चांगल्या दावणीला आलाय.
आम्ही सगळी बैल टॉपलाच ठेवतोय. आणि दुसरा विषय का आमच्याकडे अजून दोन पण आहेत बैल, आम्ही सगळी बैल टॉपलाच ठेवतोय.
हम्म.
आणि त्याचा निगा राखण्याचा आमचा पप्पे होय, तो सगळी निगा राखतो.
हम्म.
आम्ही संचित मिंचीच आहेत. आमची बैल गावापासून दीड किलोमीटर लांब असतात जंगलात, म्हणजे आमची वीट भट्टी आहे मोठ्या शेटची आमच्या तिकडं असतात.
हम्म. हम्म. अं, दादा असा बैल पुन्हा होणे नाही, काय सांगाल तुम्ही?
तो होणार पण नाही ना, त्याचा स्ट्रगल आम्ही बघितलाय, आम्ही भरपूर केला त्याच्यासाठी. त्याच्या जिभेला एक काल होता दोन हजार वीस साली, त्या जिभेला अठरा ओलं पडली होती, माझी अख्खी अंगली जायची.
हा.
तीन महिने आम्ही कष्ट केलं, त्याच्या एक हिर नगी पण आहे त्याला, नक्की पण नाही पाहायला.
हम्म.
आम्ही भरपूर त्याचा दुःख बघितलाय, आनंद बघितलाय, सगळा त्याचा बघितला आम्ही.
हम्म.
पण ज्या दिवशी जिद्द असेल त्या दिवशी तो काहीतरी करून दाखवतो.
दादा एवढा बिमार होता पण त्याची आता सध्या बघता शरीर यष्टी बघू शकता तुम्ही मित्रांनो, मान असून दे, अजून कांदा असून दे, अ, शरीर यष्टी असून दे, संपूर्ण बॉडी बिल्डर सारखी आहे त्याची. काय सांगाल?
ते सगळं आमच्या पप्पे हुजा हे. आता पण बैल आमचा रोज चार लिटर दुधाशिवाय बैल राहत नाही.
वा.
बैल बैलाला आता पण खाया प्यायला हाताने चारवायला लागतो.
हम्म.
फक्त बैल फक्त हिरवा चारा तोंडाने खातो, सगळा बैलाला हाताने चारायला लागतो.
हम्म.
म्हणजे आपला असल खुराक वगैरे रतीब बोलतात घाटावरची लोक, तो आपण हाताने चारतो.
हम्म. ओके.
आता आम्हाला घाटावरनं भरपूर लोक बोलतात तुम्ही बैल इकडे घेऊन या, पण आमचा बैल उभाच नाही राहत, आम्ही कसं घेऊन येणार?
<laughs> अं, मला तर वाटतं त्याला धरायला गेल्यावर अं, कुठेतरी मारायचा. अगोदर असं होतं की त्याला अं, सात आठ जण असायची तेव्हाच तो सुट्टी व्हायची, पण आता तो एकटाच करतोय. तसंच आपण बघतोय बादल पण अं, चांगला. दादा दावणी अं, कशा काय प्रकार तुम्ही धन्यवाद करताय, कारण का एवढा चांगला नंदी तुमच्या दावणीला दिला त्यांनी.
देवाचा धन्यवाद मानतो. आणि आमच्या मोठ्या शेटनी बैल घेतला तेव्हा घेतला तेव्हा भरपूर लोक बोलली तर बैल बाहेर जातो बादल वगैरे असा तसा, तुम्ही का नंदी घेतला. पण आमचे स्टार चांगले होते. आता आम्ही स्ट्रगल पण बघितलं, आत्ताच्या काळात स्ट्रगल बघितलाय मागच्या दोन तीन महिन्यात.
हम्म.
का आम्हाला कोण असा फोन केला ना दोन्ही बैलांना, आम्ही आमची इच्छा असते पहिल्यात पळायची, आम्ही पण आम्ही टॉपला पळायची.
हम्म.
आता आम्ही हल्ली दोन नंबरला पण पळतोय, टॉपला पळायची.
हम्म.
पण आता लोक आमची कधी कधी बोलतात तुमचा एक बैल उभा नाही राहत, तो बाहेर जातो, हे करतो ते करतो. मग असू दे, देवाची साथ असल्यामुळे आमची घरची गाडी सारखी उभी राहते. घरची गाडी गुलाल कधी तोडत नाही, कधी कधी तुटतो, पण नशिबाची साथ नसल्यावर मग तुटतो.
अं, नाही दादा बघा एवढं चांगला नंदी आहे तुमच्या दावणीला, मला तर वाटतं म- महाराष्ट्रामध्ये असेल, भारतामध्ये एकमेव असा नंदी आहे. मग अं, याचं फ्युचर काय बघता, किंवा तुम्ही याचा म्हणजे असा असे अशी लक्ष्मी परत दावणीला होणे नाही, तुम्हाला काय वाटतं?
तो नाही होणार, तो पळायचा बंद झाला का त्याला बंद करू, घरीच ठेवू, तो आयुष्यभर बैल मरस्तर घरीच राहील.
आणि एक मला एक बोलायचं आहे, ठाणा रायगडमध्ये हिंद केसरी येतो, महाराष्ट्र केसरी येतो, सगळे येतो, त्यांचं सगळे मैदानाला सत्कार करतात. पण आमचा बैल आम्ही नाही बोलत की आमचा बैल महाराष्ट्रात अं, बिना सुट्टी मेकर आहे, आम्ही ठाणा रायगडचे आहेत, मग म्हणून आम्ही बोलतो आम्ही ठाणा रायगडमध्ये बैल एकच बैल आहे आमचा नखऱ्या का बिना सुट्टी मेकर आहे, त्याचा सत्कार का नाही आवर्जून करतात? का आम्ही अड्ड्याला जाऊन सांगू तुम्ही हिंद केसरी सत्कार करता तर आमचा पण सत्कार करायला आम्ही बोलायला पाहिजे का? प्रत्येकाला समजायला पाहिजे ना.
हम्म. बघा मित्रांनो, कसं असतं अं, की आता आपण अं, बरीचशी उदाहरणं घेऊ शकता. अं, आता शाळेमधलंच उदाहरण घेऊ घेऊ शकता. जो म्हणजे एकदम टॉपमध्ये पल टॉप एकदम करतो त्याचा पण सत्कार करतो, जो स्पोर्ट्समध्ये असतो त्याचा पण करतो. तसंच आपला नखरे आहे बघा, तो हिंद केसरी महाराष्ट्र केसरीला पलत नसला तरी पण आपला शेवटी मुंबईचा आहे आणि कुठं ना कुठं त्याला पण त्या अं, मालकांना देखील त्यांच्या पोरांना पण अशा अपेक्षा असतात, कारण का एकमेवच आहे तो असा.
आम्हाला अशी इच्छा आहे आमचा बैल पलाचा बंद झाला तरी आम्हाला आवर्जून बोलवला पाहिजे. आता मोठ्या सोन्याला तुम्ही बोलवता, पलाचा बंद झाला सगळी बोलवता, मग आमचा बैल बिना सुट्टी मेकर त्याला का नाही बोलवत?
बरोबर आहे.
तुम्ही सगळ्यांना बोलवता, हिंद केसरी काय असेल महाराष्ट्र केसरी त्यांना बोलता ना, आमच्या बैलाला का नाही बोलवत? तुम्ही सगळ्या अड्ड्यावाला विचार करायला पाहिजे ना त्या गोष्टीचा. मग तुम्ही सत्कार घेता आणि सगळ्यांचा घेता, नाहीतर कोणाचाच घेऊ नका.
अं, नक्कीच मित्रांनो, अं, बरोबर आहे.
मग
अं, नक्कीच मित्रांनो, बघा अशा पण गोष्टी काही आपण अं, केल्या पाहिजे. म- मला तर वाटतं जिथे कुठं म्हणजे हिंदी केसरी बैलांची सत्कार वगैरे किंवा मुंबईमध्ये आपल्या बऱ्याचशा ठिकाणी सत्कार होत असतात मोठ्या मैदानाच्या टायमाला, त्या टायमाला आपला नक्कीच नखऱ्याचं नाव देखील यायला पाहिजे. आणि अशा काही गोष्टी असतील तर आम्ही पण अं, या- अशा गोष्टी सुचू. बऱ्याचशा महाराष्ट्रामधल्या नंदी आहेत की जे अं, स्वतःमध्ये एक वेगळे आहेत आणि तसंच आपले एक नखरे आहे.
आमच्या मनाला खंत वाटते ना काहीतरी कुठल्या गोष्टीची.
नक्कीच दादा, या गोष्टीची अं, दखल घेतली जाईल. शुभेच्छा दादा तुम्हाला करतोय.
आमची गरीबाच्या गाडा मालकाची आम्ही भरपूर वर्ष बैलगाडी क्षेत्रात आहेत. मी वयाच्या कमी कमी चौदा वर्षापासून क्षेत्रात आहे. पहिल्यांदा कोण बाईट घेत असेल, म्हणजे आज घेतली भरपूर जणांनी, पहिल्यांदा कोण बाईट घेत असेल Suraj datilkar घेतो, त्याचं खूप खूप छोट्या गाडा मालकाकडनं खूप खूप धन्यवाद आणि फलेगाव टिटवालाकडनं पण आमच्या ग्रुपकडनं खूप खूप धन्यवाद Suraj datilkar.
अं, नक्की दादा, मला तरी वाटतं
प्रत्येक अड्ड्यात कोण बाईट घ्यायला येत असेल आवर्जून, आम्ही तर कोणाला बोलवायला जात नाही, आवर्जून कोण घ्यायला येत असेल स्वतःहून तर Suraj datilkar पाहिला येतो आमच्याकडे.
हम्म. अं, नक्कीच मित्रांनो, नंदीत तसं आहे, कारण का बघा जे अं, मुंबईला जे टॉपला पळतात, आता दादा एवढे वर्ष टॉपला पळायचे, कुठेतरी सोशल मीडियावरती नव्हते, पण या नंदीच मुले कुठेतरी आम्ही पण आकर्षित होतो, बैल पळतोय म्हणून आज आम्ही तुमच्यापर्यंत आलो. दादा खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. अं, धन्यवाद दादा.
धन्यवाद, तुमचा पण खूप खूप आभार.